Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. बाजार समित्या नव्हत्या त्यावेळी शेतमालाला योग्य भाव मिळत नसे, शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावरती फसवणूक होत होती. त्यामुळे बाजार समित्यांची स्थापना करण्यात आली. आता बाजार समित्या बंद झाल्यानंतर शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावरती फसवणूक होऊन शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होईल, असं प्रतिपादन राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी केलं आहे. राज्यामधील बाजार समित्या बंद करून त्या ठिकाणी प्रशासक आणण्याचा घाट भाजप सरकार घालताय. या घटनेच्या निषेधार्थ खासदार राजू शेट्टी यांच्या आवाहनानुसार सव्वीस फेब्रुवारी रोजी बाजार समित्या बंद ठेवण्यात आल्या. तसेच शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली नगर मनमाड राज्य महामार्गावरती बाजार समितीच्या समोर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. या प्रसंगी सभापती अरुण तनपुरे बोलत होते. शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यावेळी बोलताना म्हणाले की सहकार क्षेत्र मोडीत काढून जिल्हा परिषद बाजार समित्या बंद करून शेतमाल मोठमोठ्या उद्योगपतींच्या घशामध्ये घालणार. सर्वत्र राज सर्वत्र खाजगीकरण करण्याचं षडयंत्र भाजप सरकारचं सुरू आहे. सर्वत्र खाजगीकरण करण्याचं षडयंत्र भाजप सरकारचं सुरू आहे. सरकारनं तसं केल्यास शेतकरी संघटनेच्या वतीनं राज्यभर रक्तरंजित आंदोलन करण्याचा इशारा रवींद्र मोरे यांनी दिलाय. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा नेते बाळासाहेब जाधव यांनी म्हटलंय की भाजप सरकार पूर्णपणे घटनाविरोधी आहे. घटनेमध्ये आपल्याला जे अधिकार दिले आहेत, आपण त्या घटनेप्रमाणे वागलो तर भारत देश शंभर टक्के सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. दरम्यान यावेळी राजू भाऊ शेटे म्हणालेत की भाजप सरकारची दिशा ही हिटलरशाहीकडे चालू आहे. काही देशामध्ये एक माणूस निर्णय घेतो, तो सर्वांना मान्य करावा लागतो. त्याप्रमाणे भारत देशामध्ये सुरू आहे. या गोष्टीला सर्वांनी विरोध केला पाहिजे. तसेच या प्रसंगी शेतकरी संघटनेचे प्रकाश देटे, वंचित बहुजन आघाडीचे पिंटू नाना साळवे यांनी भाजप सरकारवरती जबरदस्त टीका केली आहे. या प्रसंगी शेतकरी आणि बाजार समितीमधील व्यापारी मोठ्या संख्येनं हजर होते. सुमारे अर्धा तास सुरू असणाऱ्या चक्काजाम आंदोलन प्रसंगी नगर मनमाड राज्य महामार्गावरती वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या.
साठ सत्तर वर्षापूर्वी महाराष्ट्र आणि भारत सरकारनं या मार्केट कमिटीची स्थापना केली. याचा उद्देश असा होता, पूर्वीच्या काळामध्ये असं कोणतंही नियंत्रण शेतमाल विक्रीवर त्या ठिकाणी सरकारचं नव्हतं.
आणि त्यामुळे शेतकऱ्यावर मोठा अन्याय त्या ठिकाणी होत होता, कारण त्यांचा माल व्यापाऱ्याने घेतल्यानंतर त्याची योग्य किंमत त्याला मिळत नव्हती. त्या ठिकाणी स्पर्धेचाही त्याला फायदा मिळत नव्हता, त्यामुळे कमी दर मिळायचा, वजनामध्ये घट धरली जायची, त्याला आपण सराई म्हणतो. त्याचप्रमाणे इतर गोष्टीमध्ये शेतकऱ्याला अडवून पेमेंटच्या दृष्टीने सुद्धा अडवणूक व्हायची, वेळेवर पेमेंट मिळायचं नाही. अशासाठी ही मार्केट कमिटी स्थापन करण्यात आली. परंतु काही दिवसापूर्वी महाराष्ट्र सरकारनं ज्या सुधारणा या ठिकाणी करायचं ठरवलं, त्यामध्ये या मार्केट कमिट्यांचं जे आज शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीच्या ताब्यात ही मार्केट कमिटी असते, त्याऐवजी त्या ठिकाणी प्रशासक येणार आहे आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी हे कामकाज चालणार आहे. म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांचा कोणताही व्हॉइस त्या ठिकाणी त्या ठिकाणी घेतला जाणार नाही आणि मोठा अन्याय त्या ठिकाणी शेतकऱ्याला होईल. यामध्ये अजूनही असं की या ज्या मार्केट कमिटी आपण गेली पन्नास साठ वर्ष या ठिकाणी डेव्हलपमेंट केलेली आहे, ज्या सुविधा केलेल्या आहेत, त्या ठिकाणाहून जर खरेदी होत नसेल, बाहेर जर खरेदी होत असेल तर पूर्वीप्रमाणेच या शेतकऱ्यांची फसवणूक त्या ठिकाणी होईल. कारण आपण बऱ्याच ठिकाणी अनुभवतो की द्राक्षाचा माल घेऊन गेलेला व्यापारी शेतकऱ्याला त्या ठिकाणी पैसे देत नाही आणि लाखो रुपये त्या ठिकाणी बुडवले जातात, किंवा कापसाचा असेल किंवा इतर धान्याचा सुद्धा असेल, अशा बऱ्याच घटना मार्केट कमिटीच्या बाहेर व्यवहार झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान होतं आणि शेतकरी अडचणीत येतो. त्यामुळे कायदेशीर त्याच्या हातात काहीच नसतं. मार्केट कमिटीमध्ये एखाद्या शेतकऱ्याने माल जर आणला तर त्याला आपल्या मार्केट कमिटीची पट्टी दिली जाते. त्या पट्टीच्या एक त्या ठिकाणी तो खरेदीदार जो व्यापारी असतो त्यालाही लायसन्स दिलं जातं. त्यामुळं त्या लाय त्या व्यापाऱ्याला त्या पट्टीचे पैसे देणं हे कायद्याने फिक्स केलेलं आहे. त्यामुळे कुठलीही अडचण त्या ठिकाणी येत नाही. कुठलाही शेतकरी त्या ठिकाणी आपल्या मालाचे पैसे त्या ठिकाणी व्यवस्थित त्याला मिळतात, अशा प्रकारची सुविधा होती. परंतु आपण आपल्या काही दिवसाच्या अगोदर एक नाशवंत मालाचं, शेतकी मालाचं त्या ठिकाणी विनियमन त्या ठिकाणी केलं की तो बांधावर शेतकरी ते माल त्या ठिकाणी देऊ शकेल, परंतु त्याच्यावरही कंट्रोल कोणाचा नाही. कोण त्या ठिकाणी मापाडी नसतो, त्या ठिकाणी ग्रेडरही नसतो आणि शेतकरी आणि तो व्यापारी यांचा कुठल्याही लिखापडी त्या ठिकाणी होत नाही आणि मोठी फसवणूक होती. या दृष्टीने या मार्केट कम कमिट्या त्या ठिकाणी राहणं.
हुकुमशाही आणण्याच्या मार्गावर मला दिसतंय. कारण आपण बघतोय सहकार मोडीत काढायचा, साखर कारखानदारी बऱ्याच मोठ्या प्रमाणात मोडीत काढली आणि खाजगी कारखाने यांनीच विकत घेऊन त्याचं खाजगीकरण चाललंय. म्हणजे सहकार मोडीत काढला म्हणजे हे खाजगीकरण करायचं आणि यांनी मालक व्हायचं त्याचं. हे असं अशा पद्धतीनं आपल्या देशात हे काम चालू आहे. आणि आता कारखानदारी नंतर आता यांनी मार्केट कमिटीचा नंबर लावलाय आणि मला तर समजलं याच्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सुद्धा बरखास्त करायचा ह्या सरकारचा डाव आहे. कारण की हे जे सहकारातून जो शेतकऱ्यांना न्याय मिळतो तो न्याय या शेतकऱ्याला मिळाला नाही पाहिजे. आणि एक एका दृष्टीने या मार्केट कमिटीचं खाजगीकरण करून या अदानी अंबानी सारख्या मोठ्या उद्योगपतींच्या घशात ह्यो शेतकऱ्यांचा माल नेऊन घालायचा आणि तो जो ठरवतील तोच भाव शेतकऱ्यांनी घ्यायचा आणि ते जे ठरवतील तीच दिशा शेतकऱ्यांनी मानायची, अशा पद्धतीनं हे सगळं हे सगळं चालू आहे.
आज जे महाराष्ट्र शासनाने कृषी उत्पन्न बाजार समितींच्या बाबतीत जो की निर्णय घेतला की प्रशासक नेमून हा कारभार हाकला जाणार आहे आणि अशासाठी त्यांनी पहिल्या पाच मार्केट कमिट्या निवडल्या असंही समजतंय. तर सरकारचा हा जो निर्णय आहे हा अतिशय घातकी आहे, कारण जर का लोकशाही टिकवायची असेल तर लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधींची गरज अत्यंत महत्त्वाची आहे. कारण तुम्ही जर बघितलं की मार्केट कमिटींची स्थापनाच कशासाठी झाली, पहिले आपल्याला बाजारपेठ मिळत नव्हती, कुठेही आता कोणी तळ ठोकून बसलं आणि आपली उद्या शेतकऱ्याचा माल त्यांनी घेतला आणि पंधरा दिवसात पैसे देतो म्हटला, नाही दिले तर याला जबाबदार कोण? अत्यंत मोठ्या अडचणींना शेतकऱ्याला सामोरं जावं लागणार आहे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या या ठिकाणी मुंडक्यावरती पाय द्यायचा असं सरकारचं धोरण आहे. हिटलरशाही आणायची, प्रशासक म्हणाल ते चालेल, एक माणूस ही सगळी मार्केट कमिटी चालवणार आणि सरकार म्हणाल तसं चालवणार. आणि खरं जर तुम्हाला करायचंच असलं असं तर कशाला मुख्यमंत्री निवडता, आमदार निवडता, खासदार निवडता, चालू द्या ना सचिवांना, तहसीलदारांना, कलेक्टरला देशा. खऱ्या अर्थानं याला कुठेतरी सहकार चळवळ मोडीत काढायची आहे. तुम्ही बघितलं असेल जिल्हा परिषदची निवडणूक नाही, पंचायत समितीची नाही, नगरपालिकेची नाही. आज जो की इथं आपल्या नगर जिल्ह्यामध्ये उदाहरण घ्यायचं ठरलं, कृषी या ठिकाणी प्रदर्शन भरवलेलं आहे, फक्त पालकमंत्र्यांचा गाजावाजा तिथं आहे. हा पैसा कोणाचा आहे? सगळा नंगा नाच चाललेला आहे. हा पैसा सरकारचा आहे आणि सरकारच्या पैशाची उधळपट्टी कोणाच्या तरी पब्लिसिटी चालू आहे साठी चालू आहे, असा आमचा थेट आरोप यांच्यावर आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.